काय वाटतं तुम्हाला या विजयाबद्दल?
नाही, सगळ्यात पहिल्यांदा तर हनुमान चालीसा हे मंदिरामध्ये म्हणण्याचा हा मंत्र आहे, प्रार्थना आहे. परंतु काही लोकांनी जी हनुमान चालीसा मंदिरामध्ये बनवायला म्हणायला पाहिजे ती त्यांनी रस्त्यावर घेऊन गेली आणि म्हणून ज्यांनी रस्त्यावर हनुमान चालीसा वाचण्याचा प्रयत्न केला त्याला हनुमानजीनं रस्त्यावर आणलं.
वानखडे जे महाविकास आघाडीचे उमेदवार होते यांचा विजय हा हनुमान रायाचरणी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या चरणी अर्पण करतो आणि फक्त एवढंच म्हणतो की आता तरी हनुमानरायांकडून हनुमानराय आपले ह्या दोन्ही नवरा बायकोला सदबुद्धी देईल आणि काहीतरी ह्या लोक दो लोकांच्या डोक्यात प्रकाश पाडन हनुमान चालीसा म्हणण्याचं. आणि इथं येऊन आम्ही हनुमानरायाच्या चरणी फक्त नतमस्तक एवढ्यासाठी झालो की आम्हाला सांगायचं होतं की हनुमानजी हे उद्धव साहेबांसोबतच आहे, हे या अशा लोकांसोबत नाही आहे. हनुमानजींनी ही अर्धच काम दाखवलेलं आहे, अर्धं काम येणाऱ्या तीन महिन्यात बडनेरा विधानसभेतही हनुमानजी दाखवून देईन हे या ठिकाणी सांगतो. आणि हनुमानजींनी या दोघंही लोकांच्या मस्तकात प्रकाश टाकावा.
सांगाल नेमक्या पराभवाची कारणं काय असू शकतात थोडं थोडक्यात?
ज्या लोकांनी धर्माचं राजकारणासाठी वापर केला, रामाचा तुम्ही राजकारणासाठी वापर केला, तुम्ही हनुमानजीचा राजकारणासाठी वापर केला आणि म्हणून याच्या पार्श्वभागावर हनुमानजीनं गदा मारली. आज धर्माचा वापर राजकारणासाठी करणारे जे लोक आहे, समाजकारण हे राजकारणाच्या सोबत असलं पाहिजे, परंतु यांनी अख्खा धर्मच वापरला. ज्या पंडित मिश्राचा पोरगा सातवा वर्ग पास नाही झाला तिथे त्यांनी अंधविश्वास फैलवला आणि म्हणून खऱ्या अर्थानं माझ्या उद्धवजी ठाकरे यांचा जो यांनी अपमान केला त्याचाही बदला आता हनुमानजीनं घेतला. आणि हनुमान चालीसा हा रस्त्यावर वाचण्याचा नसतो, हा मंदिरात वाचायचा असतो, हे आज जनतेनं दाखवून दिलं आणि त्यांना त्यांची जागा दाखवली.
एकूणच
ज्या खासदारांनी केले ते सुद्धा ते सांगू शकले नाही. आणि त्यांनी एकच काम केलं का ज्या माणसाचं व्यक्तिमत्व संपूर्ण भारतानं नव्हे तर जगानं मान्य केलं, जे आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी कोरोना काळात ज्या पद्धतीनं काम केलं आणि या महाराष्ट्राच्या जनतेचे मनात त्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून स्थान मिळवलं, त्या माणसाचा यांनी वारंवार विनाकारण फक्त भाजपच्या पक्षश्रेष्ठींना खुश करण्यासाठी त्यांचा अपमान करायचा प्रयत्न केला आणि हे सुद्धा परमेश्वराला मान्य झालं नाही. आणि आज ज्या हनुमानजीचं यांनी राजकारण केलं, हनुमान चालीसा पठण म्हणजे यांचं असं म्हणणं होतं की हनुमानजींचा आम्हाला आशीर्वाद आहे आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीत निवडून येणार आहे, परंतु हनुमानजीनं खऱ्या अर्थानं आज सत्य आणि असत्याचा या ठिकाणी उलगडा करून दिला आणि सत्याचा विजय केला आणि त्यांच्या डोक्यावर गदा मारली आणि त्यांना या जमिनीत घालून दिलं. आता यानंतर ते कधीही बाहेर निघू शकतील असं या ठिकाणी बिलकुल चित्र नाही. आणि म्हणून या सर्व शिवसैनिकाचा आनंद व्यक्त करण्याचा जो या ठिकाणचा क्षण आहे. मी सर्व आमच्या शिवसैनिकांतर्फे हा विजय आदरणीय उद्धव साहेबांना समर्पित करतो आणि अमरावती शिवसैनिकांच्या वतीनं त्यांचंसुद्धा आभार मानतो की सर्वांनी या निवडणुकीत एकजुटीनं, एक दिलानं, कुठलीही किंतु परंतु न ठेवता काम केलं.